कोपरगावकरांसाठी एक सुवर्ण संधी. विस्पुते सराफांचा विश्वास आता वास्तुनिर्मिती क्षेत्रातही दृढपणे उभा राहत आहे. कोपरगावच्या मध्यवर्ती ठिकाणी येवला रोड, रामग्लास शेजारी एकविरा कॉम्प्लेक्स हे भव्य रेसिडेन्शियल आणि कमर्शियल प्रोजेक्ट तुम्हाला हक्काचा पत्ता देण्यासाठी सज्ज आहे. कोपरगावात प्रथमच हायवे टच लक्झरी फ्लॅट्स, प्रशस्त शॉप्स आणि आधुनिक ऑफिसेस, तेही एकाच ठिकाणी. अधिक माहितीसाठी संपर्क करा 8208500041 आणि 9822551153. धन्यवाद.
प्लास्टिक किंवा प्रदूषण निर्माण करणारा पदार्थ टाकणार नाही. नदीकाठ, घाट, पूल परिसर नेहमी स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी सक्रिय भूमिका निभावू.
कोपरगाव नगर परिषद निवडणुकीची तारीख पुढे सरकली असली तरी जनतेतून आलेल्या सूचना आणि अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. राजकारण आणि सत्ताकारणाच्या पलीकडे असलेली सामाजिक बांधिलकी जपत भाजप, कोल्हे गट आणि मित्रपक्षाने आपल्या विश्वासनामातील आश्वासनं प्रत्यक्षात उतरवण्यास सुरुवात केली आहे. याच उद्देशाने रविवारी सकाळी गोदामाई प्रतिष्ठान आणि संजीवनी युवा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने गोदावरी स्वच्छता मोहीम उत्साहात राबविण्यात आल्याचे युवा नेते विवेक कोल्हे यांनी म्हटले आहे. याप्रसंगी विवेक कोल्हे म्हणाले, येत्या 20 तारखेला कोपरगावची जनता जो भरीव विश्वास आमच्यावर टाकणार आहे त्याची जबाबदारी आम्ही आत्ताच स्वीकारली आहे. आज आम्ही जी मोहीम हाती घेतली आहे हे विश्वासपूर्तीच्या दृष्टीने टाकलेले पहिले पाऊल आहे. यावेळी उपस्थित असलेले भाजप मित्रपक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार पराग संधान यांनी गोदावरीच्या विकासाचे व्हिजन स्पष्ट केले. ते म्हणाले, नदी संरक्षण भिंत, बोटिंगची अद्ययावत सुविधा, जॉगिंग ट्रॅक, लेझर शो तसेच धार्मिक आणि ऐतिहासिक माहितीपटांसहित गोदातीराचं अभूतपूर्व सुशोभीकरण करण्याची आमची भूमिका आहे आणि त्या दिशेने कामाला सुरुवात झाली आहे. गोदामाई प्रतिष्ठानचे अध्यक्ष आदिनाथ ढाकणे यांनी कोल्हे यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त केला. विवेक कोल्हे आणि त्यांच्या सक्षम टीमकडे असलेले व्हिजन आणि अभ्यास यातून हा गोदातीर लवकरच एक आदर्श केंद्र बनेल. आगामी काळात ही टीम कोपरगावसाठी मोठे काम करेल, यासाठी गोदामाई आशीर्वाद देईल अशी भावना त्यांनी व्यक्त केली. त्यानंतर सर्वांनी गोदावरी स्वच्छतेची सामूहिक शपथ घेतली. या स्वच्छता मोहिमेत गोदाकाठावरील काटेरी झुडपे आणि वाढलेले गवत काढण्याचे नियोजन करण्यात आले. सर्वात महत्त्वाचे म्हणजे गोदापात्रात मिसळणाऱ्या मलमिश्रित आणि गटारच्या पाण्यावर जलप्रक्रिया करणारे धोरण विश्वासनामाचा भाग आहे. गोदाघाट आणि परिसरात होणारे सुशोभीकरण कोपरगावला आगामी कुंभमेळा काळात एक महत्त्वाचे केंद्र बनवण्यासाठी अत्यंत आवश्यक ठरणार आहे. या स्तुत्य उपक्रमात पराग संधान, वैभव गिरमे, वैभव आडाव, जितेंद्र रणशूर, मयूर गायकवाड, कलविंदर सिंग डडियाल, संतोष शिंदे, सनी वाघ, संजय उदावंत, राहुल खरात, कालूअप्पा आव्हाड, दत्तू पगारे, दीपक जपे, निलेश बोराळे, कैलास सोमासे, रोहित कनगरे, अभिषेक मंजूळ, ऋषिकेश गायकवाड, सतीश चव्हाण, गौतम रणशूर, राहुल रणशूर, शाहरुख शेख, आकाश डोखे, कैलास सोनवणे, आप्पा नवले, सोमनाथ पाटील, संदेश शेजवळ, जनार्दन सुपेकर, प्रज्वल आदिनाथ ढाकणे, रोहन दरपेल आदी मान्यवर आणि मोठ्या संख्येने कोपरगावकर उपस्थित होते.
स्वच्छता मोहीम आज गोदावरी नदीकाठी या ठिकाणी राबवण्यात आलेली आहे. काय नेमकं याचा उद्देश होतं, काय सांगाल?
निश्चितपणाने या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे की कोपरगाव नगर परिषद निवडणूक लागलेली आहे आणि जे काही हजारो त्या ठिकाणी सूचना प्रस्ताव आले शहर विकासाच्या अनुषंगाने, त्यापैकी एक महत्त्वाचं आणि खरं म्हणजे दुर्लक्षित राहिलेलं पर्यावरणपूरक असं हे आपल्या शहरातून पवित्र अशी गोदावरी नदी जाते आणि त्या नदीचं संवर्धन, नदीकाठी त्या ठिकाणी विस्तृत अशी व्यवस्था झाली पाहिजे ह्या हेतूने काही सूचना आल्या होत्या. आणि मग स्वाभाविकदृष्ट्या याच्यामध्ये काम करणारे कोण आहात, मग गोदामाई प्रतिष्ठान असेल, आदिनाथ भाऊ ढाकणे असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, जवळपास 345 आठवडे दर रविवारी ते नित्यनियमाने या ठिकाणी येतात.
345.
अनेकदा त्यांच्या या कार्यामध्ये आमचे वैभवजी आढाव असतील, परागजी संधान, इतरही लोक पूर्वी या स्वच्छता मोहिमेमध्ये सहभागी झालेले आहे. परंतु आज आम्ही विशेषतः आमच्या ज्या विश्वासनामामध्ये शहरवासियांना जो विश्वास दिलेला आहे की नदी संवर्धन करण्याचं काम आम्ही करू आणि निवडणुका जरी पुढे गेलेल्या असल्या तरी सगळं वातावरण बघता त्या ठिकाणी विजयाच्या दिशेने खरं तर ही घोडदौड आहे. जवळपास नगराध्यक्षसहित 20-25 लोक निवडून येत आहे अशी आम्हाला खात्री पटलेली आहे. निकालाच्या दिवसापर्यंत ते 31-0 होईल याची देखील आम्हाला खात्री आहे. म्हणून आम्ही आधीच आमच्या दिलेल्या विश्वासनामाचे विश्वासपूर्ती किंवा कामपूर्तीसाठी या ठिकाणी आज आम्ही सुरुवात ही केलेली आहे. गोदामाईच्या स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून आम्ही ही सुरुवात केलेली आहे. आमच्या विश्वासनामामध्ये दर 3-4 महिन्यांनी अशा पद्धतीचं आपण हे करूया एवढंच आम्ही आश्वासित केलं होतं. आणि त्याच पद्धतीने रिटेन्शन वॉल या ठिकाणी झाली पाहिजे, गोदाकाठी वॉकिंग ट्रॅक झाला पाहिजे, मोठी अशी आपल्याला ही नदी पात्र या ठिकाणी लाभलेलं आहे. भविष्यात बोटिंग क्लब करता येईल का आणि आपल्या या पौराणिक आणि ऐतिहासिक या सगळ्या वास्तू ज्या आपल्या शहरामध्ये आहे त्याचं या ठिकाणी लेझर शोच्या माध्यमातून किंवा वेगळ्या माध्यमातून त्याचं काही माहिती पुढच्या पिढीला देता येईल का याकरता देखील आम्ही त्याच्यामध्ये घेतलेलं आहे, तेही पूर्तता आम्ही करणार आहोत.
वारंवार जो गोदावरी नदीचा जो सेतू आहे त्याचे संरक्षण कठडे तुटलेल्या अवस्थेत आहे. वारंवार नगरपालिकेला सांगून देखील अद्याप त्याची दुरुस्ती होत नाही. काय?
अनेकांनी तो विषय उचलला. स्वतः आदिनाथ भाऊ ढाकणे यांनी अनेकदा त्या पुलावरील खड्ड्यांना फूल वाहून वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन केले. संरक्षण कठडे आज गेलेले आहे, एखादी जीवितहानी होईल. त्याच्यामुळे प्रशासनाला मी विनंती करतो की PWDचा एका नगरपालिकेचा ह्या वादात न पडता लोकांच्या जीवाला प्राधान्य देऊन लवकरात लवकर ते कठाडे पूर्ण करावे, नाहीतर आम्ही आमच्या पद्धतीने त्या ठिकाणी तो सोडवण्याचा प्रयत्न करूया, एवढंच मी सांगतो.
प्रथमतः तर आदिनाथ भाऊंचं मी आभार मानतो की ते गेले 345 आठवड्यापासून आपल्या नदी संवर्धनाचं काम करताय. कोपरगाव असं एक म्हणजे भाग्यशाली शहर आहे का ज्याला तिन्ही बाजूनी गोदावरी काठाचा आपल्याला समृद्ध वारसा लाभलेला आहे, परंतु आपण त्याच्याकडे दुर्लक्षित करत आहोत. आज शहराचं सर्व मैला मिश्रित पाणी आपण त्याच्यात सोडत आहोत, कोणत्या प्रकारची ट्रीटमेंट करत नाही. ज्या ज्या वेळ ETP plant बसवून त्याचं पाण्याची ट्रीटमेंट केली पाहिजे. ज्या ज्यावेळी पूर येतो त्या त्यावेळी नदीकाठची याची हानी होते, नदीची हानी होते आणि राहणाऱ्या लोकांचा पण प्रचंड मोठा प्रश्न तयार होतो. 2027ला येणाऱ्या महाकुंभमध्ये आत्ताच कोपरगावचे प्रथम महिला आमदार सौ स्नेहलता ताई कोल्हे यांनी आत्ता जे आपले मुख्यमंत्री आपल्याकडे आले होते त्यावेळी त्यांच्याकडे मागणी केली आहे की कुंभच्या अंडर साधारण जेऊर पाटोद्यापासून तर जोपर्यंत कोपरगावचा एरिया संपत नाही तिथपर्यंत एक रिटेनिंग वॉल व्हावी की जेणेकरून नदीची हानी होणार नाही आणि शहरात पाणी घुसणार नाही. आणि ते करत असताना त्याच्याबरोबर नदीच्या कडेला वॉकिंग ट्रॅक असेल, एक ओटा असेल, आपल्याला जसं आपण दरवर्षी हे घेतो श्रावणामध्ये आरती, त्याकरिता शेजारी छोटीशी चौपाटी, म्हणजे लोकांना कुठंतरी फिरण्याचा वॉकिंगचा आनंद घेता येईल. आणि नदी संवर्धनासाठी जसं आदिनाथ भाऊ करतात किंवा बाकीचे पण सहकारी दर आठवड्याला करतात, तर शहरातल्या इतर सेवाभावी संस्थांनाही मी आव्हान करतो की त्यांनी पण या कामामध्ये योगदान देऊन नदी संवर्धनासाठी चांगलं काम केलं पाहिजे. आणि इथून पुढं मी किंवा आमचे संजीवनी युवा प्रतिष्ठान असेल, विवेक भैया असेल आणि संजीवनी उद्योग समूहामार्फत आदिनाथ भाऊंच्या गोदामाई प्रतिष्ठानला जी काही मदत लागेल वेळोवेळी ती आम्ही करण्यास कटिबद्ध आहोत. आणि आम्ही जे वचननाम्यात जे दिलेलं आहे, नदीच्या कडेचे वॉकिंग ट्रॅक असेल, घाट असेल, या बोटिंग क्लब असेल, लेझर शो असतील, जे पौराणिक मंदिर असतील त्याचा जीर्णोद्धार असेल, हे सगळं करणारच आहोत. आणि त्याचीच एक पाऊल म्हणून आज आम्ही आजपासून सुरुवात केलेली आहे आणि भविष्यातही हे काम असंच चालू राहणार आहे. जय गोदामाई.
प्रतिष्ठान ट्रस्टच्या वतीने स्वच्छता अभियानचा आजचा हा 345 आठवडा आहे. वेळोवेळी तुम्ही सर्वांनी सहकार्य केलेलेच मीडियाने मला, पण आज खरं 345व्या आठवड्याला युवा नेतृत्व विकी भैया कोल्हे आणि संधान साहेब आणि संपूर्ण हा मित्र परिवार ह्या 345व्या आठवड्याला स्वच्छता अभियान करायला आला. तर मी आई गोदावरीला आणि त्र्यंबकराजला एक प्रार्थना करू इच्छितो, तिच्या साक्षीने आई गोदावरी, त्र्यंबकराज या सर्वांना सर्वप्रथम उदंड आणि निरोगी आयुष्य देव आणि यांच्या ज्या काही इच्छा, आकांक्षा, मनोरथ आहेत या पूर्ण हो, हीच मी आज तुझ्या चरणी तुझ्या साक्षीने प्रार्थना करतो आणि यांना येणाऱ्या निवडणुकीसाठी किंवा येणाऱ्या कार्यकाळासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. Thank you so much.